राज्यात आगामी निवडणुकीचे वारे वेगाने वाहत असून महाविकास आघाडीमधील जागा वाटपाबाबत मोठी बातमी समोर येते. ठाकरे गटाला सर्वाधिक म्हणजेच एकूण 22 जागा लढवण्यासाठी मिळणार असल्याची माहिती समोर येते. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानं आता अशा अनेक चर्चांना उधाण येत आहे. अखेर ठाकरे गटाच्या जागेवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. तसेच पुढील 2 दिवसात मतदारसंघ उमेदवारांच्या नावाची देखील उद्धव ठाकरेंकडून घोषणा केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच ठाकरे गटाकडून 18 मतदारसंघात कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत देखील निर्णय झाला. 4 जागेंबाबत कोणाला उमेदवारी द्यायची याचा तिढा ठाकरेंना अजून सुटला नाही, ज्यात जळगाव, कल्याण, पालघर, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सोबतच हातकणंगले मतदारसंघात उमेदवार न देता राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती मिळते. 22 पैकी 18 जागेवर कोण उमेदवार असणार याची संभाव्य यादी अशी समोर येते. पाहुयात ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार. बुलढाणा नरेंद्र खेडेकर, वाशिम संजय देशमुख, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, परभणी संजय जाधव, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक विजय करंजकर, ठाणे राजन विचारे, मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, रायगड अनंत गीते, सांगली चंद्रहार पाटील, मावळ संजोग वाघेरे, तसेच हातकणंगले येथून स्वाभिमानी संघटनेच्या राजू शेट्टी यांना बाहेरून पाठिंबा देण्याबाबत देखील अनेक चर्चा समोर येत आहेत. ही संभाव्य उमेदवारांची यादी असली तरी ठाकरेंच्या मशाल चिन्हावरून कोणता उमेदवार निवडणूक लढवणार हे त्या काळात लवकरच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.